हाय, नमस्कार. दीपाली या चॅनलला तुमचं स्वागत आहे. म्हणा, आम्ही कुठं आले बघा. शुभ दुपार. आम्ही आलोय डीमार्टला सामान घ्यायला. बघा कसं बुबू बसला. बुबू, हाय कर. हॅलो. कसे आहे विचार, कसे विचार. फ्लँक दे. कसं बसलं बघा गाडीत मस्त असं. आम्ही आलो सामान घ्यायला. करायची घासणी पाहिजे ना मावशीला. बघा, सामान घेणं चाललंय आमचं. मस्त असं डीमार्टला आलं. ते हे पाहिजे. हा ग सोना, घेते. ओके, लिक्विड घ्यायचंय मशीनचं. तू थांब तिथं, मी आले. बाहेर घेतलं पुसायचं. मोठं आहे लिक्विड घ्यायला. हा, घ्यायचं घ्यायचं. एकच बस ओझं पण घेतलं एक. भांड्याचं वॉशिंग मशीनचं लिक्विड. बघा किती सामान. तसं नाही, कशी मज्जा वाटायला लागली बघा आमच्या मुलीला. मज्जा वाटायला लागली बघा. ते का शिकिसले ते नाही घ्यायचं. हे थांब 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 थांब. बर. ए नौटंकी. हा, घेणार घेणार म्हणलं ना, घेणार. खाऊ घेणार बुबूला आमच्या. पितांबरी घ्यायची आम्हाला, पितांबरी. ही घ्यायची. हा हा. वाव. मग मी तिथून खाऊ देईन घेऊन. एक मिनिट हा दादा, दादा, एक मिनिट.
ती लोकांचं आहे, आपलं नाही आहे. ते मावशीला पाहिजे ते हे घ्यायचं, फिनेल घ्यायचे. ते नाही घ्यायचं, ते नाही घ्यायचं. कोलिंग हे घरी. हां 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 हां, प्लीज काय प्लीज. सगळं खायचं दिसायला लागलं सगळं ना बुबुल आमच्या. बघ आमच्या बुबुला खायचं दिसते सगळं. हा घ्यायचं पुढं आहे, अजून अजून दुकान आहे खायचे. खाऊ घेऊ, खाऊ घेऊ पुढं. हा बघा खायचं, खायचं पाहिजे आम्हाला. हा खायचं खाऊ घेऊ घेऊ. हा हा घेऊ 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 घेऊ. बुबूची क्रीम, बुबू साबण वाटते असं बुबूचं साबण, बुबूची क्रीम घेतली. शॅम्पू घ्यायचा. शॅम्पू कुठे आहे बुबूचा? घेऊ नये ते, तोंडात घालू नये. हा तुझंच आहे. हा बर, लिक्विड घ्यायचं. तोंडात नाही घालायचं.
व्हिडिओ काढताय का? अलाउड नाहीये व्हिडिओ, बंद कर.
हे ना बुबू, तिथं अलाउड नाही व्हिडिओ काढायचा, म्हणून आम्ही काढला नाही परत. तेवढा आहे तेवढाच. हा आम्ही आलो घरी म्हणे. भुई बाय कर सगळ्यांना, बाय म्हणा सगळ्यांना. I love you म्हण. <laughs> प्लॅन किस देतो, लय हुशार आहे ग. आईस कुठे बुबू? आईस नोज कुठे? नोज टिक कुठे? टिक टिक. लायन कसं करतोय? लायन लायन कसं करतोय? टायगर कसं करतोय? नाही, दुसरंच नाटक. बाय म्हणा सगळ्यांना, लाईक करा म्हणा, कमेंट करा म्हणा. कसा वाटतं आमचा व्हिडिओ सांगा म्हणा कमेंट करून. आवडला का नाही सबस्क्राईब करा म्हणा. हां लाईक करा आमच्या चॅनलला. बाय सगळ्यांना, बाय. हां हां हां.